भाजप सेना मित्रपक्षांच्या महायुतीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला कोल्हापुरातून सुरुवात झाली. या प्रचारसभेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देव, देश आणि धर्मासाठीच पुन्हा युती केली असून सत्तेत आल्यानंतर राम मंदिर उभं केल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं. राज्यात भाजपमध्ये ज्या पद्धतीनं इनकमिंग सुरू आहे त्यावरून आता टीका करायला समोर कोणी शिल्लक राहणार की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तपोवन मैदानावर प्रचार शुभारंभाची सभा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील युतीचे मंत्री तसेच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खास ठाकरी शैलीत विरोधकांवर टीका केली.
युती झाल्यानंतर बोलायचं काय हा मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे पहिलं भारतीय जनता पक्षाबद्दल जे काय बोलत होतो त्या आणि मी बोललो, पण समोर शिल्लक कोण राहिले हेच आता कळत नाही. आणि म्हणून मी त्यांना नागपूरमध्ये विनंती केली होती, तीच पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने करतो की देवेंद्रजी एकच काम करा, कृपा करून पवार साहेबांना काही तुमच्या भाजपात घेऊ नका.
कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागांवरील उमेदवारांना मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. आपली युती ही देव, देश आणि धर्मासाठीच आहे असं त्यांनी सांगितलं.
आम्ही म्हणतो ना, युती कशासाठी केली? देव, देश आणि धर्म. जो राम मंदिराचा मी मुद्दा घेतला होता, अयोध्येला जाऊन आलो, कारण थंड बस्त्यामध्ये पडला होता, पुन्हा त्याला चालना आली आणि मला स्वतःला खात्री आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर लवकरात लवकर तिकडे राम मंदिर उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे.
लोकसभेचे कोल्हापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी मी भूमिपुत्र आहे, त्यामुळं बाहेरून आलेल्यांना हद्दपार करून भूमिपुत्राला न्याय द्या असं आवाहन करत राष्ट्रवादीच्या विद्यमान खासदारांना लक्ष्य केलं.
या सभेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं कोल्हापूरचा स्वाभिमान या निवडणुकीमध्ये जाणार आहे. खरं म्हटलं तर ही निवडणूक आहे ती भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचे, आणि या निवडणुकीमध्ये भूमिपुत्राला आपण न्याय द्याल या पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांनी टीका करून मी कुणाला मोठं करणार नसल्याचा टोला खासदार राजू शेट्टी यांचं नाव न घेता लगावला.
टीका करणार नाही, मी कुणाला दोष देणार नाही, कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही. मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन.
माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी या जाहीर सभेत शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून त्यांची उमेदवारी जाहीर केली. या सभेत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी कविता सादर करत विरोधकांवर टीका करतानाच लोकसभेला जागा न सोडल्याबद्दल भाजपला सुद्धा चिमटे काढले.
देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांची चांगली जमलेली आहे जोडी, पण माझ्याकडे कुठं आहे लोकसभेची गाडी?
या सभेला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे, युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे, अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट, परिवहन मंत्री दिवाकर रावते, शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे, जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवाडकर, दुग्धविकास मंत्री महादेव जानकर, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार विनायक मेटे, मंत्री गिरीश महाजन, सेना भाजपचे मंत्री, आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.